विद्यार्थी मित्रांनो, आपण रोज शाळेत जातो आणि शिकतो, पण आज शाळेत जे चॅप्टर शिकवले ते मला किती समजले याचे कधी असेसमेंट करत नाही. मला शिकवलेले काय समजलेले नाही हेच लक्षात न आल्याने अभ्यासाला दिशाच मिळत नाही. त्यामुळे अभ्यास करूनही आपल्याला मार्क्स कमी पडतात आणि आपला आत्मविश्वास कमी होतो. अभ्यासात लक्ष लागत नाही. त्यांचा परिणाम आपल्या रिझल्टवर होतो. पण शिकवलेले चॅप्टर असेसमेंट करून आपल्याला किती समजले आहे हे जर समजले तर आपल्या अभ्यासातील उणीवा, चुका समजतील आणि अभ्यासाला दिशा देता येईल. वेळेचे योग्य नियोजन करता येईल. कमकुवत चॅप्टरची रिव्हिजन करता येईल आणि एकूणच आपला रिझल्ट वाढेल. स्वतःचा, आईवडिलांचा आणि शिक्षकांचा विश्वास वाढेल. आपल्या चांगल्या करिअरचा पाया रचला जाईल. आणि याची सुरुवात होते ती अकॅडमिक असेसमेंट आणि स्वोट अनालिसिसमधून. आणि हे सर्व करण्यासाठी तुमच्या मदतीला आहे Growing Dots परख ही digital assessment, analysis and learning system. आता ही सिस्टम तुम्हाला अभ्यासात कशा पद्धतीने मदत करून तुमचा रिझल्ट वाढविते हे समजून घेऊ. सर्वात पहिले आपल्या मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअरवरून Growing Dots हे मोबाईल ॲप इन्स्टॉल करायचे आहे. आपले नाव, मोबाईल नंबर आणि आलेला ओ टी पी टाकून रजिस्ट्रेशन करायचे आहे. ॲप्लिकेशन सुरू झाल्यानंतर मेन स्क्रीनवर सर्वात वर आपल्याला परख ही सिस्टम आहे. या सिस्टममधून आपल्या अभ्यासातील Weakness समजून घेणे हा उद्देश आहे. सर्वप्रथम असेसमेंट या सेक्शनवर क्लिक करायचे आहे. स्क्रीनवर दिसणाऱ्या या सगळ्या चॅप्टर असेसमेंट्स आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी सोडवायच्या आहेत. आज जो चॅप्टर शिकवला आहे तो चॅप्टर सिलेक्ट करून त्या असेसमेंट नंबरवर क्लिक करून त्या चॅप्टरवरची फर्स्ट असेसमेंट सुरू करायची आहे. इथे असेसमेंट सुरू झाली आहे. वर सब्जेक्ट नेम तसेच चॅप्टर नेम आहे. प्रत्येक क्वेश्चनला साठ सेकंड्सचा वेळ आहे. त्यामध्येच आन्सर देणे गरजेचे आहे. खाली प्रश्न आहे, त्याचे चार ऑप्शन्स आहेत. प्रश्न वाचून योग्य ऑप्शन निवडायचा आहे आणि खालील सबमिट बटनवर क्लिक करून पुढे जायचे आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन येईल, तो सॉल्व्ह करायचा आहे. यामध्ये जे काही प्रश्न येतात त्यामध्ये संपूर्ण चॅप्टर कव्हर होईल याची दक्षता घेतली आहे, जेणेकरून हा चॅप्टर किती समजला ते आपल्याला अगदी बरोबर समजणार आहे. शेवटचा प्रश्न सबमिट केल्यानंतर इमिडिएटली रिपोर्ट कार्ड समोर येते. त्यामध्ये किती प्रश्न विचारले होते आणि त्यातील किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली आहेत हे कळते आणि त्यावरून चॅप्टर अंडरस्टँडिंग स्कोर किती आलाय तो समजतो. त्यावरून विद्यार्थ्याला तो नक्की कुठे आहे ते समजते. त्यामुळे मुलं दररोज स्कूलमध्ये तर जात आहेत, पण तेथे व्यवस्थित लक्ष देत आहेत की नाही हे समजण्यामध्ये पॅरेंट्सचा योग्य कंट्रोल येतो. त्यानुसार ते योग्य त्या गाईडलाईन्स देऊ शकतात आणि त्याचा दररोज फॉलोअप ही घेऊ शकतात.
आता मुख्य स्क्रीनवर जाऊ. जसे ही रिपोर्ट कार्ड तयार झाले तसे मुख्य स्क्रीनवर दोन बदल झाले आहेत. आपण जी टेस्ट सोडवली त्याची आन्सर शीट इथे दिली आहे, ती आपण पाहू. त्यासाठी जी असेसमेंट आपण सॉल्व्ह केली, जी आता ग्रीन झाली आहे, त्यावर क्लिक करू. तेथे आन्सर शीट पाहता येते. पहिला प्रश्न आणि त्याचे चार पर्याय आहेत. त्यातील विद्यार्थ्याने दिलेले आन्सर काय होते ते दिसत आहे आणि ते आन्सर बरोबर आहे की चूक हे त्याच्यासमोर आहे. नेक्स्ट क्वेश्चन या बटनवरती क्लिक केले की पुढील प्रश्न आणि त्याचे उत्तर. अशा प्रकारे संपूर्ण आन्सर शीट विद्यार्थी पाहू शकतात. नक्की कुठे चुकले हे समजते. तसेच ज्या प्रश्नांची उत्तरे चुकली आहेत त्यांची बरोबर उत्तरे कोणती आहेत हे पुस्तकातून शोधायची आहेत. आणि याच शोधण्याच्या प्रोसेसमध्ये त्यांच्याकडून तो चॅप्टर परत परत वाचला जातो आणि आपोआप अभ्यासही होतो. त्यानंतर आपण परत मुख्य स्क्रीनवर येऊयात. येथे जी नवीन ॲक्टिव्हिटी तयार झाली आहे ती नक्की काय आहे ते पाहू. इथे सांगितले आहे की या चॅप्टरचा परत एकदा अभ्यास करावा आणि त्यासाठी त्याच चॅप्टरचा एक व्हिडिओ दिला आहे. विद्यार्थी तो पाहू शकतात किंवा स्वतः अभ्यास करू शकतात. ते करून झाले की त्यांनी खाली दिलेले "I have completed this activity" या बटनवरती क्लिक करायचे आहे. ते केले की मुख्य स्क्रीनवरती परत एक बदल झाला आहे. इथे त्याच चॅप्टरवरती दुसरी असेसमेंट तयार झालेली आहे. त्यावर क्लिक करून ती असेसमेंट द्यायची आहे. आता या नवीन असेसमेंटमध्ये जे क्वेश्चन्स येतील त्यामध्ये याच चॅप्टरवरील मागच्या टेस्टमधला कोणताही क्वेश्चन रिपीट होणार नाही. म्हणजेच या विद्यार्थ्याचे नव्याने असेसमेंट होणार आहे. ही असेसमेंट दिल्यानंतर परत एक ॲक्टिव्हिटी येईल आणि त्यानंतर तिसरी असेसमेंट. अशा पद्धतीने प्रत्येक चॅप्टरच्या तीन तीन टेस्ट इथे देता येतात, ज्यामध्ये पहिली टेस्ट चॅप्टर शिकवून झाल्यानंतर लगेच द्यायची आहे आणि त्यानंतर उरलेल्या दोन टेस्ट्स अभ्यास करून द्यायच्या आहेत. जरी येथे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स आहेत, त्यात प्रत्येक महत्त्वाचा पॉइंट, प्रत्येक पॅराग्राफची रिव्हिजन होते आणि या तीन टेस्टच्या माध्यमातून संपूर्ण चॅप्टर तीन वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने रिव्ह्यू होतो. याचा फायदा विद्यार्थ्यांना शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स आणि लॉंग आन्सर क्वेश्चन्सची उत्तरे लिहितानाही होतो. यामध्ये विद्यार्थ्याला जेवढे विषय आहेत त्या प्रत्येक विषयाच्या प्रत्येक चॅप्टरच्या तीन तीन टेस्ट इथे दिल्या आहेत. म्हणजेच साधारणतः वर्षभरामध्ये दोनशे पन्नास ते तीनशे टेस्ट्स यामध्ये दिलेल्या आहेत. जसा जसा स्कूलमध्ये सिलेबस कव्हर होतो तसं तसे विद्यार्थ्याने रेग्युलर असेसमेंट सोडवायच्या आहेत. त्या माध्यमातून त्यांना रेग्युलर अभ्यासाची सवय लागणार आहे आणि रिव्हिजनही होणार आहे. बॅकग्राऊंडमध्ये त्याच्या सर्व रिपोर्ट कार्ड्सचे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय टूल्सच्या माध्यमातून ऑटोमॅटिक अनालिसिस तयार होते आणि त्यातून विद्यार्थ्याच्या अभ्यासातील Weakness समोर येतात. त्याचे रेडी रिपोर्ट्स विद्यार्थ्यांना आणि पालकांना मिळतात. ते कसे ते मुख्य स्क्रीनवरील अनालिसिस या सेक्शनमध्ये पाहू. अनालिसिस या सेक्शनवर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम विद्यार्थ्याचे प्रोफाईल दिसते. त्यामध्ये त्याचा ॲव्हरेज परख स्कोर दिसतो.
तसेच खाली असलेल्या सब्जेक्ट स्कोअर या बटणावर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचे फर्स्ट लेवलचे सब्जेक्ट वाईज अनालिसिस दिसते. तसेच खाली दिलेल्या ग्राफमधून सर्वात चांगला विषय कोणता आहे तसेच कोणता विषय सर्वात वीक आहे हे त्या मुलाला किंवा त्याच्या पालकांना अगदी सहज कळते. एखाद्या विषयावर क्लिक केल्यानंतर सेकंड लेवलचे म्हणजेच त्या विषयामधील चॅप्टर वाईज अनालिसिस समजते. जसे आपण असेसमेंट या सेक्शनमध्ये पाहिले की प्रत्येक चॅप्टरवर तीन टेस्ट देता येतात, तसे एखाद्या विषयाच्या चॅप्टरवर क्लिक केल्यानंतर त्या तीन टेस्टमध्ये कसे मार्क पडले त्या थर्ड लेवलचे अनालिसिस समजते. प्रत्येक धड्याचे तीन वेळा मूल्यांकन होते, त्यामुळे अभ्यास योग्य दिशेने चालला आहे की नाही हे समजते. जसे आपण इथे पाहू शकतो, या विद्यार्थ्याने तीन टेस्ट दिल्या आहेत, त्याला पडलेल्या मार्काप्रमाणे खाली त्याचा प्रोग्रेस ग्राफ दिसतोय. त्यावरून सहज लक्षात येते की अभ्यास नाही केला की मार्क्स कमी पडतात आणि ग्राफ खाली जातो. तसेच अभ्यास केला की मार्क्स चांगले पडतात आणि प्रोग्रेस ग्राफ वर जातो. आपला प्रोग्रेस ग्राफ कायम वर ठेवण्यासाठी सतत अभ्यास करणे गरजेचे आहे हे मुलांच्या रेग्युलर लक्षात येते. एखाद्या असेसमेंटमध्ये मार्क्स कमी पडले की उद्याच्या टेस्टमध्ये चांगले मार्क्स घेतो असा निश्चय करणे आणि ते घेऊन दाखविणे सहज शक्य होते. त्यातूनच रेग्युलर अभ्यासाची सवय लागते. अनालिसिसच्या मुख्य स्क्रीनवरती Weakness आणि स्ट्रेंथ नावाची दोन बटणे दिसत आहेत. प्रत्येक टेस्टनंतर जे रिपोर्ट कार्ड तयार होते त्यांचे या दोन सेक्शनमध्ये वर्गीकरण केले आहे. म्हणजेच ज्या चॅप्टरचा स्कोअर ऐंशी टक्केपेक्षा कमी आहे असे सर्व चॅप्टर Weakness या विभागात येतात. त्यापाठीमागे एक थॉट दिला आहे, वीकनेसमधून बाहेर पडण्यासाठी किमान ऐंशी टक्के मार्क्स मिळवणे गरजेचे आहे अशी मनोभूमिका प्रत्येक विद्यार्थ्याची प्रत्येक चॅप्टर आणि प्रत्येक असेसमेंटसाठी बनली पाहिजे. त्यातूनच प्रत्येक विद्यार्थ्याचे मार्क्स वाढतील आणि एखाद्या क्लासमध्ये दिसून येणारी ग्रेडची विसंगती बऱ्यापैकी कमी होण्यास मदत मिळेल. Weakness या बटनवरती क्लिक केल्यास ज्या चॅप्टरचा स्कोर ऐंशी टक्केपेक्षा कमी आहे ते सर्व इथे दिसतात. एखादा सब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर त्या सब्जेक्टमधील वीक चॅप्टरची लिस्ट दिसते. ज्यावेळी स्कूलमधील एखाद्या एक्झामसाठी एखाद्या विषयाचा अभ्यास करायचा आहे त्यावेळी या रिपोर्टची खूप मदत होते. म्हणजेच इथे दिसणाऱ्या वीक चॅप्टर्सचा आधी किंवा जास्त अभ्यास करावा असे इनपुट्स मुलांना मिळतात. म्हणजेच विद्यार्थ्याला स्वतःच्या अभ्यासाची दिशा ठरविता येते तसेच वेळेचे योग्य नियोजन करता येते. स्कूलच्या सिस्टममधील युनिट टेस्ट किंवा टर्म एक्झाममध्ये मार्क कमी पडले की पुढच्या परीक्षेत चांगले मार्क्स घेऊन दाखव अशी पालक अपेक्षा व्यक्त करतात किंवा मुले त्याप्रमाणे निश्चय करतात. पण नेक्स्ट एक्झाम ही तीन किंवा चार महिन्यांनंतर असते. ती एक्झाम येईपर्यंत तो निश्चय टिकून राहीलच याची खात्री नसते किंवा तो पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेला रेग्युलर अभ्यास प्रत्येकजण करतोच असे नाही. पण इथे मुले दररोज स्वतःचा प्रोग्रेस ग्राफ पाहतात आणि तो इम्प्रूव्ह करण्याची संधी दररोज मिळते आणि त्यातूनच रेग्युलर अभ्यासाची सवय लागते. उत्सुकता निर्माण होऊन हसत खेळत अभ्यास होतो.
अशा प्रकारे विद्यार्थी या असेसमेंट, रिव्हिजन आणि रेपिटेशनच्या पॅटर्नमधून वर्षभर जातात आणि त्यातूनच स्कूलमधील फायनल एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळण्यासाठी किंवा ग्रेड वाढण्यासाठी ही सिस्टम अत्यंत परिणामकारकरित्या मदत करते. सेल्फ लर्निंग आणि सेल्फ अनालिसिस हे जीवनात खूप महत्त्वाचे कौशल्य आहे. ते विकसित होण्यासाठी ही सर्व्हिस खूप महत्त्वाची ठरते. कमी मार्क्स घेणारा मुलगा किंवा मुलगी असा बसलेला शिक्का दूर करण्यासाठी, तसेच नेहमी चांगले मार्क्स घेणाऱ्या मुलांना गुणवत्ता अधिक वाढण्यासाठी ही सिस्टीम खूप छान मदत करते.